मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जिल्ह्यातील सेतू केंद्रावर मोठी गर्दी दिसून येत आहे. एक जुलै ते पंधरा जुलैपर्यंत ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी मुदत असल्यामुळे ही गर्दी होत आहे. अमरावती शहरातील अनेक सेतू केंद्रावर महिला लहान बालकांना घेऊन रांगेमध्ये दिसून आले. या योजनेची अंतिम मुदत वाढवून देण्यात यावी अशी मागणी महिला वर्गाकडून करण्यात आली. अमरावती जिल्ह्याचे भूमिपुत्र, अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय खासदार बळवंत भाऊ वानखडे यांना वाढदिवसाच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वैभव वानखडे, तिवसा नगरपंचायत नगरसेवक. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पैसे मागणाऱ्या वरुड तालुक्यातील तलाठ्याला निलंबित केले आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी मंगळवारी दोन जुलै रोजी दिली. अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील सावंगी येथील तलाठी तुळशीराम कंडाळे हे लाडकी बहीण योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांसाठी महिलांकडून पन्नास रुपये घेण्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तहसीलदारांकडून ह्या व्हिडिओची शहानिशा करण्यात आली आहे. त्यानंतर तलाठी तुळशीराम कंठाळे याला निलंबित केले, अशी माहिती जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिली. तसेच या तलाठ्यावर फौजदारी कारवाई देखील केली जाणार आहे.
अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय खासदार बळवंत भाऊ वानखडे यांना वाढदिवसाच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रा मैथिली पाटील, अमरावती शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटी महासचिव.
गेल्या दोन दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका कार्यक्रमात छायाचित्रकार मुख्यमंत्री झाला तर अडचण निर्माण होते असे वक्तव्य केले होते. या वक्तव्याचे पडसाद आज अमरावतीत दिसून आले. अमरावती जिल्ह्यातील छायाचित्रकारांनी जिल्हाधिकारी कार्यालयात एकत्र येऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्यांचा निषेध करत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व छायाचित्रकारांची जाहीर माफी मागावी अशी मागणी केली. उपमुख्यमंत्री यांनी जर छायाचित्रकारांची माफी मागितली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
अमरावती जिल्ह्याचे भूमिपुत्र, अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय खासदार बळवंत भाऊ वानखडे यांना वाढदिवसाच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ आशाताई अघव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस committee N R I cell सचिव.